पेठ राष्ट्रीय महामार्गावरील तुंग बस स्टॉपजवळ रस्ता क्रॉस करणाऱ्या केटीएम या स्पोर्ट्स बाईकला भरधाव पिकअप टेम्पोने जोराची धडक दिली. या अपघातात बाईकवरील तिघेजण गंभीर जखमी झाले आहेत. सदरचा अपघात हा रविवार दिनांक 23 मार्च रोजी रविवारी सायंकाळी 6:30 वाजण्याच्या सुमारास झाला आहे. या प्रकरणी अविनाश दादू कारंडे, वय वर्ष 25, राहणार तुंग, यांनी SANGLI ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे आणि त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी चालक गोविंदा शिवाजी माळी, राहणार बागणी, याच्यावर गुन्हा दाखल केला आहे. कृष्णात दादू कारंडे वय वर्ष 22, महेश बंडू पाटील वय वर्ष 16, राहणार चिकुर्डे आणि राजवीर गणेश नार्वेकर वय वर्ष 11, कोडोली अशी जखमींची नावे आहेत. आणि या अपघातात दुचाकीचे 70,000चे नुकसान झालेलं आहे. याबाबत अधिक माहिती अशी की जखमी कृष्णात कारंडे हा आपल्या कुटुंबियांसह मिरज तालुक्यातील तुंग गावातील विठ्ठलाई नगर परिसरात राहतो. कृष्णात हा त्याची KTM sports bike क्रमांक MH 10 EM 0018 ही घेऊन रविवारी सायंकाळी 6:30 वाजण्याच्या सुमारास तुंग ते कवठेपिरांकडे जाणाऱ्या जोड रस्त्यावर निघाला होता आणि यावेळी SANGLI ते पेठ हा राष्ट्रीय महामार्ग क्रॉस करत असताना संशयित चालक गोविंदा माळी हा त्याच्या ताब्यातील पिकअप क्रमांक MH 09 GJ 2044 ही भरधाव वेगात घेऊन आला आणि त्याने KTM बाईकला जोराची धडक दिली. या अपघातात बाईकवरील कृष्णात कारंडे, महेश पाटील, राजवीर नार्वेकर याच्या डोक्याला, तोंडाला, हातापायाला मार लागून तो गंभीर जखमी झाला आहे. जखमींना तातडीनं उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं आहे. या प्रकरणी अविनाश कारंडे यांनी SANGLI ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असून त्याच्या फिर्यादीवरून पोलिसांनी पिकअप चालक माळी याच्यावर गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.